नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण टेस्ट ट्यूब बेबीच्या विषयाबद्दल काही प्रश्न घेतोय. बाळ आत प्रत्यारोपण केल्यानंतर म्हणजे बाळ embryo transfer झाल्यानंतर टेस्ट येण्यासाठी जे पंधरा दिवस मध्ये लागतात, त्या पंधरा दिवसामध्ये जर एखाद्या पेशंटला ताप आला तर नेमकं काय करायचं? साधी क्रोसिनची गोळी घरच्या घरी उपाय करायचे का डॉक्टरांकडे जाणं आवश्यक आहे? आणि ह्याचं उत्तर अतिशय महत्वाचं आहे, डॉक्टरांकडे जाणं अत्यावश्यक आहे. जर तुम्हाला शंभर किंवा नव्याण्णवच्या पुढे ताप रेकॉर्डेड असेल थर्मोमीटरवर, जरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नसेल, कधी कधी सर्दी खोकला असेल आणि ताप असेल तर आपल्यालाच कळतं की इन्फेक्शन आहे, पण जर जरी नुसता ताप आला किंवा कणकण वाटली तरी डॉक्टरांकडे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या तापाचं नेमकं रोगनिदान होणं फार गरजेचं आहे. जर हा ताप वारंवार येत राहिला चार चार सहा सहा तासांनी तर घातलेल्या बाळाला डेफिनेटली हार्म होऊ शकतं आणि अबॉर्शनची शक्यता पण जास्त असते किंवा किंबहुना बाळ चिकटतच नाही. आपल्याला माहिती आहे की अनेक तापाची कारणं असतात, जसं की डेंग्यू, मलेरिया, बाकी व्हायरल फिवर्स आहेत, कोविड, झिका व्हायरस, लघवीचं इन्फेक्शन, पोटाचं इन्फेक्शन. त्यामुळे घरी मुळीच बसू नका, योग्य त्या डॉक्टरांकडे जाऊन आधी तुम्ही तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ञांकडे जाणं गरजेचं आहे. ते तुम्हाला तापाच्या डॉक्टरांकडे पाठवून रो-, रोग निदान झाल्यानंतर योग्य मार्गदर्शन करतील, जेणेकरून तुमच्या होणाऱ्या बाळाला कुठल्याही प्रकारची इजा या इन्फेक्शनमुळे होऊ नये. धन्यवाद.